आंध्रा पीपल एज्युकेशन सोसायटीच्या सोनाई English Medium High School and Science Junior College, Bhekrainagar, Fursungi, Pune आणि सोनाई रेसिडेन्शियल वर्ल्ड स्कूल, मोरगाव नीरा रोडवर, सोमेश्वर चौक, चौधरवाडी, Pune या दोन्ही सीबीएसई शाळा नर्सरी ते दहावीपर्यंत आहेत. मुलाला शिकण्यास अनुकूल असलेली जागा म्हणजे शाळा, अशी सर्वसाधारण शाळेची एक व्याख्या केली जाते. हे अनुकूल वातावरण म्हणजे प्रत्यक्ष अनुभवातून ताणरहित शिक्षण होय. याच विचारातून ह्या शाळा सुरू केल्यात. प्रत्येक मूल वेगळे आहे याचं भान राखून मुलाचं मूलपण जपणारी, त्यांच्या कुतूहलाला मोकळी वाट करून देणारी, त्यांच्या कल्पनांना व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य देणारी, मुलांच्या शारीरिक, बौद्धिक, मानसिक वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण करणारी, सहज शिक्षणाचा पुरस्कार करणारी अशी ही शाळा आहे. प्रत्येक मूल वेगळं म्हणजेच त्याची शिकण्याची आवड, गती, क्षमता वेगळी आणि म्हणूनच त्याच्या गरजेनुसार अध्ययन आणि अध्यापन पद्धतीबरोबरच मुलांच्या वाढीचा आढावा घेण्याची ही पद्धती वेगळी असायला हवी. मुलाची ही सर्वांगीण वाढ पालकांच्या सहभागानं अधिक समृद्ध होण्यासाठी उत्तम पालक संपर्क अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आग्रहपूर्वक येथे केल्या जातात. नर्सरीचं वय मुलांचे सर्व क्षमतांना अंकुर फुटण्याचं असतं. या वयात वाढीचा आणि आकलनाचा वेगही प्रचंड असतो. कालानुरूप येणारी प्रत्येक पिढी अधिक चौकस आहे हे विचारात घेऊन अभ्यासक्रम बहुविध अंगाने मूर्त स्वरूपाचा अनुभव देणारा, विविध प्रकाराच्या संधींची उपलब्धता असणारा आहे. दैनंदिन नियोजनात पंचेंद्रियांचा सहज सुलभ विकास होण्याच्या दृष्टीनं कृतींचं आयोजन केलेलं असतं. आणि एवढंच नाही तर या शाळेची फी सर्वसामान्यांनाही परवडेल अशीच आहे. सोनाई रेसिडेन्शियल वर्ल्ड स्कूल या शाळेला मुलींचे आणि मुलांचे स्वतंत्र हॉस्टेल असून या हॉस्टेलमध्ये मुला-मुलींच्या राहण्याची आणि जेवणाची स्टँडर्ड सोय आहे. त्याचबरोबर शाळेच्या वतीनं फीमध्ये सवलत देण्यासाठी काही योजना राबवल्या जातात. जसे की शाळेतील एखाद्या विद्यार्थ्याच्या वडिलांचा मृत्यू झाला तर त्या विद्यार्थ्यास त्यापुढील दहावीपर्यंतचं शिक्षण मोफत दिलं जातं. त्यास कसलीही फी आकारली जात नाही. तसेच ज्या मुलाला वडील नाहीत अशा मुलाच्या विधवा आईनं जर या शाळेत मुलाला प्रवेश दिला तर त्या मुलास फीमध्ये सवलत म्हणून अर्धी फी आकारली जाते. तो मुलगा दहावी होईपर्यंत त्यास अर्धीच फी घेतली जाते. सोनाई या दोन्ही शाळेला भव्य इमारती आहेत. प्रशस्त वर्ग आहे. वर्गात लाईट, पंख्यांची व्यवस्था आहे. मुला मुलींचे स्वतंत्र आणि स्वच्छ मुतारी आहे. मुलांना पिण्याच्या पाण्यासाठी ॲक्वा वॉटर फिल्टर उपलब्ध आहे. शाळेसाठी स्वतंत्र आणि भव्य ग्राउंड आहे. तसेच पूर्ण शाळेला कंपाऊंड आहे. अनुभवी प्रशिक्षित शिक्षक, रमणीय आणि खेळकर वातावरणात शिक्षणाची सोय आहे. बेसिक संगणक प्रशिक्षण आणि ई लर्निंग वर्ग आहेत आणि विशेष म्हणजे प्रत्येक मुलाकडे शिक्षक वैयक्तिक लक्ष देतात.